नवीन पालकमंत्री जाहीर झाले आहेत, त्याला एकदा आपण रिव्हिजन मारूयात. तर बघा, गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री कोण बनले आहेत? तर बघा, देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस. लक्षात ठेवायचं, हे हे मुख्यमंत्री सुद्धा आहेत बघा. ठाण्याचे पालकमंत्री बघा एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे, हे उपमुख्यमंत्री सुद्धा आहेत. मुंबई शहराचे बघा एकनाथ शिंदेच बनलेले आहेत पहा. त्याचबरोबर पुण्याचे पालकमंत्री कोण आहेत बघा, अजित आशाताई अनंतराव पवार हे आपले उपमुख्यमंत्री सुद्धा आहेत आणि वित्तमंत्री सुद्धा आहेत. त्यानंतर बघा बीड जिल्ह्याची, बीड जिल्ह्याचे सुद्धा अजित पवारच आहेत पहा. पुढचा पॉईंट आहे बघा नागपूर. नागपूर जिल्ह्याचे बघा चंद्रशेखर प्रभावती कृष्णराव बावनकुळे आहेत पहा. अमरावती जिल्ह्याचे बघा चंद्रशेखर प्रभावती कृष्णराव बावनकुळे हेच आहेत. त्यानंतर अहिल्यानगरचे कोण आहेत? राधाकृष्ण सिंधुताई एकनाथराव विखे पाटील हे आपल्या नगरचे बनलेले आहेत. वाशिमचे बघा श्री हसन सकीना मियालाल मुश्रीफ हे कोण आहेत बघा, वाशिमचे बनलेले आहेत. त्याचप्रकारे सांगली जिल्ह्याचे बघा चंद्रकांत दादा सरस्वती बच्चू पाटील हे आहेत. नाशिक जिल्ह्याचे श्री गिरीश गीता दत्तात्रय महाजन बनले आहेत. पालघरचे बघा श्री गणेश सुभद्रा रामचंद्र नाईक बनले आहेत. जळगावचे आहेत बघा श्री गुलाबराव रेवाबाई रघुनाथ पाटील हे बनले आहेत. यवतमाळचे बघा श्री संजय प्रमिला दुलीचंद राठोड हे बनले आहेत. त्याच्यानंतर मुंबई उपनगरचे बघा आशिष मिनल बाबाजी शेलार हे आहेत. त्याचप्रकारे मंगलप्रभात प्रेम कंवर गुमनमल लोढा हे सुद्धा आहेत बघा, हे सहपालकमंत्री सुद्धा आहेत बघा गुमन मल्लोडा. त्याच्यानंतर बघा रत्नागिरी, रत्नागिरीचे बघा श्री उदय स्वरूपा रवींद्र सामंत. धुळे जिल्ह्याचे बघा श्री जयकुमार नयन श्री जयकुमार नयन कुंवर जितेंद्र सिंह रावल. जालना जिल्ह्याचे बघा श्रीमती पंकजा प्रज्ञा गोपीनाथ मुंडे. नांदेडचे बघा श्री अतुल लीलावती मोरेश्वर सावे. चंद्रपूर जिल्ह्याचे बघा डॉक्टर अशोक जनाबाई रामाजी उईके हे आहेत. सातारा जिल्ह्याचे बघा श्री शंभूराज विजयादेवी शिवाजीराव देसाई हे आहेत. रायगड जिल्ह्याचे बघा आदिती वरदा सुनील तटकरे. लक्षात ठेवायचं, रायगडचे कोण आहे? आदिती सुनील तटकरे. लातूर जिल्ह्याचे बघा श्री शिवेंद्रसिंह अरुणराजे अभयसिंह राजे भोसले आहेत. नंदुरबारचे बघा माणिकराव सरस्वती शिवाजी कोकाटे आहेत. सोलापूरचे आहेत बघा श्री जयकुमार कमल भगवानराव गोरे. हिंगोलीचे आहेत श्री नरहरी सावित्रीबाई सीताराम झिरवाळ. त्याच्यानंतर भंडारा जिल्ह्याचे श्री संजय सुशीला वामन सावकारे आहेत. छत्रपती संभाजीनगरचे बघा संजय शकुंतला पांडुरंग शिरसाठे आहेत. धाराशिवचे बघा श्री प्रताप इंदा इंद्राबाई बाबुराव सरनाईक हे आहेत. त्यानंतर बघा बुलढाणा जिल्ह्याचे, बुलढाण्याचे कोण आहेत बघा श्री मकरंद सुमन लक्ष्मणराव जाधव हे आहेत. सिंधुदुर्गचे बघा श्री नितेश नीलम नारायण राणे, नितेश नीलम नारायण राणे. अकोला जिल्ह्याचे बघा आकाश सुनीता पांडुरंग फोंडकर. त्याच्यानंतर गोंदिया जिल्ह्याचे बघा बाबासाहेब शांताबाई मोहनराव पाटील हे आहेत.
कोल्हापूरचे लक्षात ठेवा या ठिकाणी प्रकाश सुशीला आनंदराव आबिटकर. त्याचप्रकारे माधुरी मीरा सतीश मिसाळ हे सुद्धा सहपालकमंत्री आहेत. गडचिरोली जिल्ह्याचे बघा ॲडव्होकेट आशिष उमादेवी नंदकिशोर जायस्वाल आहेत पहा, सहपालकमंत्री आहेत. वर्धेचे बघा पंकज कांचन राजेश भोयर. त्याच्यानंतर परभणीचे बघा श्रीमती मेघना दीपक साकोरे बोर्डीकर हे आहेत. तर आपल्यासाठी या ठिकाणी जर पाहिलं तर एकवीस हजार प्रश्नसंचाचं हे पुस्तक या ठिकाणी लॉन्च करण्यात आले बघा. आत्तापर्यंत झालेल्या सर्वाधिक टी सी एस बघा, टी सी एसच्या प्रश्नपत्रिकांचा I B P एसचा कोणताही प्रश्नपत्रिका या ठिकाणी बाहेर येत नाही बघा. त्यामुळे टी सी एसच्या प्रश्नपत्रिका I B एसच्या परीक्षेसाठी सुद्धा या ठिकाणी उपयुक्त आहेत बघा. दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीसमध्ये एकशे साठ प्लस प्रश्नपत्रिकांचा यामध्ये समावेश असणार आहे. हे बघा महिला आणि बालविकास, अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका, त्याच्यानंतर आदिवासी विकास निरीक्षक, समाज कल्याण विभाग आणि महिला आणि बालविकास विभागासाठी अत्यंत महत्त्वाचं पुस्तक असणार आहे. वरील सगळ्या ज्या काही सरळ सेवेच्या पेपर आहेत बघा, ह्या भरतीसाठी अत्यंत उपयुक्त टी सी एस पॅटर्ननुसार या ठिकाणी आपल्यासाठी पुस्तक लॉन्च करण्यात आले बघा. आणि हे जे काही पुस्तक याचा स्क्रीनशॉट मारून घ्या तुम्ही आणि पुस्तकाच्या मागणीसाठी आपल्याला जवळच्या दुकानदाराशी या ठिकाणी संपर्कसुद्धा करायचा आहे. या ठिकाणी जर सॅम्पल पी डी एफ जर पाहिली मित्रांनो तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे या ठिकाणी जे काही पेपर झाले त्याचं आपल्याला या ठिकाणी प्रश्न पाहायला मिळत आहेत. तर बघू शकता जे काही टी सी एसने पेपर घेतले ते सगळे पेपर्स आपल्याला या ठिकाणी अवेलेबल झाले आहेत बघा. हे पुस्तक नक्की विकत घ्या. हे पुस्तक तुम्हाला कोणत्याही पुस्तकाच्या दुकानामध्ये मिळून जाईल आणि याचा स्क्रीनशॉट मारून ठेवा, जेणेकरून तुम्ही दुकानामध्ये गेल्यानंतर हा दाखवून त्वरित हे पुस्तक तुम्ही विकत नक्की घ्या. महाराष्ट्रामध्ये नवीन जिल्ह्याची घोषणा करण्यात आली तर त्या जिल्ह्याचं नवीन नाव काय असणार आहे, म्हणजे नवीनच जिल्हा आहे, तर करेक्ट आन्सर बघा उदगीर. लक्षात ठेवायचे बघा, महाराष्ट्रामधील नवीन जिल्ह्याची जी काही घोषणा आहे बघा ती करण्यात आली आहे, तर त्या जिल्ह्याचं नाव आहे बघा उदगीर. लक्षात ठेवायचं उदगीर. तर बघा महाराष्ट्रामधील सदोतीसवा जिल्हा बनणार आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला या जिल्ह्याची निर्मिती करण्यात येणार आहे. सध्या उदगीर लातूर जिल्ह्यामधील एक तालुका आहे पहा. महाराष्ट्रामधील सदोतीसवा जिल्हा बनणार आहे. मराठवाड्यामधील हा नवव्या क्रमांकाचा जिल्हा बनणार आहे. आर टी ओ क्रमांक असणार आहे पंचावन्न. किती? पंचावन्न. उदगीरची निर्मिती बघा नांदेडचा काही भाग, त्याच्यानंतर मुखेड, देगलूर आणि कंधार प्लस लातूरमधील अहमदपूर, देवणी आणि जळकोट असा या ठिकाणी उदगीर जिल्ह्याची निर्मिती केली जाणार आहे. पुढचा प्रश्नसुद्धा खूप महत्त्वाचा आहे पहा. नुकतेच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाचा सर्वोच्च सन्मान देण्यात आला? तर नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाचा देण्यात आला आहे नुकतेच? तर कुवेत. लक्षात ठेवायचं बघा, कुवेतचा जो काही सर्वोच्च सन्मान आहे हा नरेंद्र मोदी यांना देण्यात आला आहे बघा. नरेंद्र मोदींना कुवेतचा the Order of Mubarak Al Kabeer या सर्वोच्च सन्मान या ठिकाणी देण्यात आला आहे बघा.
हा पुरस्कार मिळवणारे ते या ठिकाणी पहिले भारतीय प्रधानमंत्री ठरलेले आहेत. आत्तापर्यंत नरेंद्र मोदी यांना वीस देशांचे सर्वोच्च सन्मान देण्यात आले आहेत. मोदी यांना देण्यात आलेले सन्मान कोणकोणते आहेत पाहूयात. दोन हजार तेवीसमध्ये बघा cam Champion of the Order of Fiji हा फिजी देशाचा पुरस्कार देण्यात आला. दोन हजार तेवीसमध्ये पुन्हा Grand Champion of the Order of Logohu Papua हा जो काय पुरस्कार आहे हा न्यू गिनीचा पुरस्कार आहे पहा, त्यांना देण्यात आला. दोन हजार तेवीसमध्ये पुन्हा बघा Egyptian Order of the Nile हा इजिप्तचा सर्वोच्च पुरस्कार देण्यात आला. दोन हजार तेवीसचा Grand Cross of the Legion of Honour हा फ्रान्सचा पुरस्कार आहे. दोन हजार तेवीसमध्ये पुन्हा Grand Cross of the Order of Honour हा ग्रीसचा पुरस्कार देण्यात आला. त्यानंतर डॉमिनिका अवॉर्ड्स ऑफ ऑनर हा डॉमिनिका देशाचा सुद्धा देण्यात आलेला आहे दोन हजार चोवीसमध्ये. The Grand Commander of Order of Niger हा नायजेरिया देशाचा पुरस्कार नरेंद्र मोदी यांना देण्यात आलेला आहे बघा. ही सगळे पी डी एफ मी तुम्हाला देणार आहे बघा, तुम्ही जर पी डी एफ आपल्या परचेस केल्या तर. त्यानंतर पहा दोन हजार चोवीसचा ऑनरी ऑर्डर ऑफ ऑनर बार्बाडोसचा स्वतंत्र पुरस्कारसुद्धा बार्बाडोस देशाचा नरेंद्र मोदी यांना देण्यात आलेला आहे. दोन हजार चोवीसमध्ये ऑर्डर ऑफ एक्सलन्स हा गयाना देशाचा हा पुरस्कार आहे बघा, ऑर्डर ऑफ एक्सलन्स हा दोन हजार चोवीसमध्ये देण्यात आला. आणि त्याचबरोबर दोन हजार चोवीसचा the Order of Mubarak Al बघा, the Order of Mubarak Al हा कुवेत देशाचा पुरस्कार आताच पाहिला पण हा देण्यात आलेला आहे पहा. पुढचा प्रश्न काय आहे तर देशाचा सर्वोच्च क्रीडा पुरस्कार मेजर ध्यानचंद खेलरत्नसाठी कोणाची शिफारस करण्यात आली आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा देशाचा जो काही सर्वोच्च क्रीडा पुरस्कार आहे मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार, यासाठी हरमप्रीत सिंग आणि प्रवीण कुमार या दोघांची शिफारस करण्यात आलेली आहे. नेक्स्ट पहा, छायाचित्रकार बैजू पाटील यांना कोणत्या देशाचा क्रोमॅटिक फोटोग्राफी दोन हजार चोवीस पुरस्कार जाहीर झाला आहे? तर इंडोनेशिया. कोणत्या देशाचा आहे तो? इंडोनेशिया देशाचा आहे. एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत आणि त्या पण एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये बघा. त्याचबरोबर आपले जेवढे काही व्हिडिओ झाले असतील बघा, इतिहास, भूगोल, जे काही टॉपिक असेल बघा जी केचं, ते सगळे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न मिळणार आहेत बघा. तुम्हाला फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये मिळणार आहेत. अतिशय कमी किमतीमध्ये बघा तुमचा जी केचा हा टॉपिक पूर्ण कव्हर होणार आहे आणि चालू घडामोडीबद्दल एकदम निश्चिंत राहायचं आहे बघा, सगळं तुम्हाला मिळणार आहे बघा. आपण जेवढे काही व्हिडिओ टाकलेले बघा त्याचे पी डी एफ मिळणार आहे फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये. तुम्हाला दिलेला क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे किंवा जो काही आपला फोनपे गुगल पे नंबर आहे बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी याला तुम्हाला काय करायचं आहे एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत आणि त्याच नंबरला बघा तुम्हाला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे बघा. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, कारण की या ठिकाणी आपण शांततेच्या काळामध्ये अभ्यास केला तर आपल्याला पुन्हा रक्त सांडायची वेळ येणार नाही.
आपली हीच खरी वेळ असते बघा अभ्यासाची, कारण की ज्यावेळेस पेपर येतात मग टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही. त्यामुळे आत्ताच्या आत्ता आपल्याला हे असेच व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. लाईक केल्यावर कळतं माझी मेहनत शंभर टक्के काम करते, त्यामुळे एक व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. पुढचा प्रश्न आहे बघा, श्री चंद्रशेखरन सरस्वती राष्ट्रीय प्रतिष्ठित पुरस्काराने कोणत्या केंद्रीय मंत्र्याला सन्मानित करण्यात आलं? तर एस जयशंकर. लक्षात ठेवायचं बघा, एस जयशंकर. प्रजासत्ताक दिन दोन हजार पंचवीससाठी चित्ररथासाठी कोणती थीम ठेवण्यात आली आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, जे काही आपला प्रजासत्ताक दिन होणार आहे यासाठी बघा स्वर्णिम भारत, स्वर्णिम भारत वारसा आणि विकास. लक्षात ठेवा, स्वर्णिम भारत वारसा आणि विकास. पुढचा प्रश्न आहे पहा, नेटवर्क रेडीनेस इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? U S A. लक्षात ठेवा, नेटवर्क रेडीनेस इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये यू एस ए हा देश प्रथम स्थानावरती आहे. त्याचप्रकारे नेटवर्क रेडीनेस रेडीनेस इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारताचा या ठिकाणी एकोणपन्नासवा क्रमांक लागतो. दरवर्षी कोणत्या कोणत्या कोणाच्या जयंतीनिमित्त भारतामध्ये सुशासन दिन साजरा करण्यात येतो? तर अटल बिहारी वाजपेयी. लक्षात ठेवा, अटल बिहारी वाजपेयी. नुकतेच पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अटल बिहारी वाजपेयी यांची कितवी जयंती साजरी करण्यात आली? तर शंभरवी. आणि यांचा जन्मदिवस सुशासन दिन म्हणून साजरा केला जातो. I C C एकोणीस वर्षाखालील महिला टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धा दोन हजार पंचवीस कोणत्या देशामध्ये होणार आहेत? या मलेशिया या ठिकाणी होणार आहेत. लक्षात ठेवा, मलेशिया, एकोणीस वर्षाखालील महिला. चे नवीन पोलीस महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा, ज्या जितक्या पण वेळेस बघा पोलीस भरती झाली त्यावेळेस बघा हा प्रश्न विचारलेला आहे, त्यामुळे लक्षात ठेवायचं बघा, संजय वर्मा हे काय आहेत बघा, नवीन पोलीस महासंचालकपदी यांची नियुक्ती करण्यात आली पहा. पुढचा प्रश्न बघा, दीपोत्सव दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या शहराने दोन गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केले आहे? तर अयोध्या या शहराने बघा दीपोत्सव दोन हजार चोवीसमध्ये गिनीज वर्ल्ड बुक रेकॉर्ड केलेला आहे बघा. बघा पुढचा प्रश्न आहे, I L ओच्या नियामक मंडळाची तीनशे बावन्नवी बैठक ही कोठे झाली? तर ही जिनिव्हा जिनिव्हा या ठिकाणी बघा याची जी काही बैठक आहे बघा तीनशे बावन्न नंबरची झाली. पुढचा प्रश्न बघा, केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी अलीकडे एक जिल्हा एक उत्पादन भिंतीचं उद्घाटन केलं आहे, तर कुठे केलं बघा, रियाद या ठिकाणी केलं. अहमदाबादमधील बघा किराणा येथे गुजरातमधील सर्वात मोठा कचरा ते ऊर्जा प्रकल्प हा कोणी सुरू केला? तर अमित शहाने याचं उद्घाटन केलं बघा, अहमदाबादमधील बघा किराणा या ठिकाणी. पुढचा प्रश्न बघा, अमिताभ बच्चन यांच्या हस्ते नुकतेच ए एन आर पुरस्कार हा कोणाला प्रदान करण्यात आला? तर चिरंजीवी हा जो काही हिरो आहे बघा याला हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे बघा.
पुढचा प्रश्न पहा, कोणत्या राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांना निवडणूक आयोगाने पदावरून हटवलं? तर आपल्या महाराष्ट्र राज्याचे बघा निवडणूक आयोगाने बघा रश्मी शुक्लाला हटवलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, डुमा बोको, काय प्रश्न आहे पहा, डुमा बोको कोणत्या देशाचे सहावे राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडून आले? तर बघा बोत्सवाना याचं करेक्ट आन्सर आहे बघा. पुढचा प्रश्न बघा, नुकतेच बटरफ्लाय पार्क कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आला? तर हा जो काही पार्क आहे हा अरुणाचल प्रदेशमध्ये सुरू करण्यात आला. यावर्षी बघा जागतिक सुनामी जागरूकता दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? तर जागतिक सुनामी जागरूकता दिवस हा पाच नोव्हेंबरला साजरा केला जातो. कधी? पाच नोव्हेंबरला. भारत पुढचा प्रश्न बघा, भारताने कोणते वर्ष जागतिक महिला शेतकरी वर्ष म्हणून घोषित केलं? तर दोन हजार सव्वीस. लक्षात ठेवायचं बघा, भारताने दोन हजार सव्वीस वर्ष काय बघा शेतकरी वर्ष म्हणून या ठिकाणी घोषित केलेलं आहे बघा. पुढचा प्रश्न आहे भारतीय विमान, काय प्रश्न आहे, भारतीय विमानतळ प्राधिकरणाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर I S Vipin Kumar यांची या ठिकाणी बघा नियुक्ती झाली बघा, I S Vipin Kumar. अलीकडे चर्चेत आलेला लुना क्रेटर हा कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हा गुजरात राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न बघा, आयुष्मान भारत आरोग्य आणि कल्याण केंद्राचे नवीन नाव काय आहे? तर आयुष्मान आरोग्य मंदिर असं आहे बघा नवीन नाव. देशातील पहिली सरकारी हेली रुग्णवाहिका एम्सने एम्स कुठे सुरू झाली? ही उत्तराखंड या ठिकाणी चालू झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायचं आहे. प्रवास आणि पर्यटन विकास निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये भारत हा कितव्या क्रमांकावरती? तर भारत हा बघा एकोणचाळीसाव्या क्रमांकावरती. लक्षात ठेवायचं आहे, प्रवास आणि पर्यटन विकास निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये. World Justice Project Rule of Law Index दोन हजार चोवीसमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर भारताचा क्रमांक या ठिकाणी बघा एकोणऐंशीवा आहे. I C C World Test Championship W T सीमध्ये सर्वाधिक विकेट घेणारा गोलंदाज कोण ठरला आहे? तर रविचंद्र अश्विन बघा या ठिकाणी सर्वात जास्त विकेट घेणारा गोलंदाज ठरलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, एमर्जिंग टीम एशिया कप दोन हजार चोवीस कोणत्या देशाने जिंकला? तर हा अफगाणिस्तान या देशाने जिंकला. लक्षात ठेवायचं अफगाणिस्तान. अडुसष्टव्या बॅलन डी ओर पुरस्कारासाठी कोणत्या खेळाडूला नामांकन मिळालं? तर रॉड्रिगो हर्नांडेज कॅस याला हा नामांकन मिळालेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, नुकतेच कोणत्या देशाने आध्यात्मिक गुरु श्री रविशंकर यांना सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित केला आहे? तर फिजी देशाने बघा यांना सर्वोच्च जो काय नागरी सन्मान पुरस्कार आहे हा सन्मानाने बघा रविशंकर यांना सन्मानित केलेला आहे. ग्रेट निकोबार बेटाला कितव्या प्रमुख बंदराचा दर्जा मिळाला आहे? तर या ठिकाणी आन्सर आहे बघा तेराव्या. लक्षात ठेवायचं तेराव्या.
केंद्रीय मंत्री श्री राजीव रंजन सिंह केंद्रीय मंत्री श्री राजीव रंजन सिंह यांच्या हस्ते पशुधन गणनेच्या कोणत्या आवृत्तीचा शुभारंभ झाला? एकवीसवी जी काही पशुगणना आहे बघा, ही या ठिकाणी चालू झालेली बघा, म्हणजे जनावरं मोजायची गणना. कोणत्या ठिकाणी टाटा एअरबस भारतामधील पहिलं स्थानक असेंबल केलेलं सी दोनशे पंच्याण्णव विमान तयार करणार आहे? ते याचं करेक्ट आन्सर आहे बघा गुजरात याचं करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, अलीकडे क्रीडा मंत्रालयाने कोणाला पुरस्कार कोणता पुरस्कार हा बंद करण्याचा निर्णय घेतला आहे? तर ध्यानचंद जीवन गौरव पुरस्कार हा जो काही पुरस्कार आहे बघा हा बंद करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे बघा. पहिला जागतिक निसर्ग संवर्धन निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये भारताचा एकशे ऐंशी देशामध्ये क्रमांक किती आहे? तर एकशे शहात्तरवा या ठिकाणी याचं करेक्ट आन्सर बघा, कितवा क्रमांक? एकशे शहात्तरवा. भारतीय सैन्याने कोणत्या दिवशी मणिपूर आणि नागालँडमध्ये अठ्याहत्तरवा पायदळ दिवस साजरा केला? तर सत्तावीस ऑक्टोबरला या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर बघा. भारतीय सैन्याने कोणत्या दिवशी मणिपूर आणि नागालँडमध्ये बघा अठ्याहत्तरवा पायदळ दिवस साजरा केला? तर सत्तावीस ऑक्टोबर. पुढचा प्रश्न आहे बघा, R B I governor Shaktikanta Das यांना यू एस ए मासिकाने कोणते केंद्रीय बँकर म्हणून स्थान दिलं आहे? तर या ठिकाणी सर्वोच्च स्थान या ठिकाणी त्यांना दिलेलं आहे. कोणत्या राज्यामध्ये अमित शहा पेट्रोल पोल पेट्रोपोल येथे पॅसेंजर टर्मिनल मैदीद्वारचं उद्घाटन केलं? तर पश्चिम बंगाल या ठिकाणी उद्घाटन केलं. कोणत्या राज्यामध्ये अमित शहा पेट्रोपोल येथे बघा आपण आताच बघितलं पश्चिम बंगाल. पुढचं म्हणजे एन सी डब्ल्यूच्या नवीन अध्यक्षपदाची जी काही नियुक्ती ती कोणाला करण्यात आली आहे? याचं करेक्ट आन्सर आहे बघा विजया रहाटकर. लक्षात ठेवायचं आहे, नुकतेच राष्ट्रीय महिला आयोगाच्या जे काही नवीन अध्यक्षपदी बघा विजया रहाटकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, अलीकडेच महाराष्ट्र राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची पुनर्नियुक्ती झाली? तर महाराष्ट्र राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षाच्या पुनर्नियुक्ती बघा रुपाली चाकणकर यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. लैंगिक काय प्रश्न आहे बघा, लैंगिक गुन्ह्यांना बळी पडलेली मुले आणि ॲसिड हल्ल्याचे बळी महिला आणि मुले यांच्यासाठी महाराष्ट्र राज्याने कोणती योजना चालू केली आहे? तर मनोधैर्य योजना. कोणती योजना आहे बघा ही मनोधैर्य योजना ही चालू केली आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, केंद्रीय मंत्री श्री जयंत चौधरी यांनी कोणत्या ठिकाणी राष्ट्रीय कौशल्य प्रशिक्षण संस्था विस्तार केंद्राचं उद्घाटन केलं आहे? तर विशाखापट्टणम या ठिकाणी उद्घाटन केलं आहे. सप्टेंबर दोन हजार चोवीस महिन्यासाठी.